कसं होतं, I V F किंवा I U I करायला आपण काही करायला गेलो, तुमचे हॉर्मोन्सच डिस्टर्ब असतील तर तुम्ही ओढून ताणून त्या गोष्टी नाही ठीक करू शकणार.
हम्म. बरोबर आहे.
तुमचे हॉर्मोन्स पहिले नॉर्मलला ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सो होतो ह्याचा उपयोग नाही असं मी नक्कीच म्हणत नाही, कारण खूपशा लोकांना त्याचे बेनिफिट झालेले आहेत.
बरोबर.
पण ही सुद्धा एक पेनफुल प्रक्रिया असते.
हं, हं.
I V F किंवा I U I करताना सुद्धा त्या स्त्री शरीराला जेव्हा ते एग काढलं जातं वॉटेवर, किंवा तुम्हाला डोनर आहे, स्पर्म आहे, ही एक प्रक्रिया खूप मोठी आहे आणि खूप इमोशनल स्ट्रेसमधून ते कपल जात असतं या सगळ्या गोष्टीमध्ये आणि याचे चान्सेस खूप कमी आहेत सक्सेसफुल होण्याचे.
मोठी प्रक्रिया आहे. हं. ओके. सक्सेसफुल होण्याचे.
त्यामुळे बरेचदा I V एफमध्ये सुद्धा दोन वेळेला, तीन वेळेला काही पेशंट्सना ट्राय करावा लागतो.
सायकल्स त्या घ्याव्या लागतात. ओके.
येस, त्या सायकल्स घ्याव्या लागतात, ती ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि या केसेसमध्ये बरेचदा काही डाय पास केले जातात काही युटेरसमध्ये किंवा फॅलोपियन ट्यूबमध्ये. ओव्ह्युलेशन योग्य होण्यासाठी सतत ती सोनोग्राफी करत राहणं गरजेचं असतं. सो ते रेडिएशन्स त्या स्त्री शरीरावर हार्म करत असतात आणि याच्यामधनं चान्सेस पण खूप कमी असतात.
हं. हं.
एक पेशंट्सला तर मी बघितलं होतं, ती तीन ते चार वेळेला, तीन वेळेला I V F करून आलेली होती आणि तिची एक फॅलोपियन ट्यूब त्याच्यामुळे खराब झाली होती. तो जो डाय पास केला जातो ओव्ह्युलेशन चेक करण्यासाठीच्या किंवा या गोष्टीसाठी, मग एकाच फॅलोपियन ट्यूबमध्ये म्हणजे पुन्हा ते चान्सेस अजून आपण निम्म्यावर आणले नॅचरल कन्सिव्ह करण्यासाठीचे.
बापरे! हं.
सो येस, ऑफकोर्स काही जणांना ह्याचा खूप जास्त चांगला फायदा झालेला आहे, पण शेवटी तुम्ही तुमचे इंटरनल हॉर्मोन्स जेवढे रेग्युलेट नीट कराल आणि नॅचरल प्रेग्नन्सीसाठी ट्राय कराल तर ते मी नक्की सजेस्ट करेन.
बरोबर.